शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमचा गहू हा जवळपास 30 ते 40 दिवसाचा आहेत का? तुम्हाला गव्हाचे फुटवे काढायचे आहेत का? गव्हापासून जास्त उत्पादन घ्यायचं आहे तर मग तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा हा ठरणार आहे. भरपूर शेतकरी गव्हाची जात निवडताना जास्त उत्पादन देणारी जात निवडतं, परंतु त्यांना अपेक्षित उत्पन्न भेटत नाही. आता याचं कारण काय? गव्हाला फुटवेच निघाले नाहीत तर तुम्हाला उत्पन्न कुठून मिळणार? मग आता तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे की गहू हा तुमचा गहू 30 ते 40 दिवसाचा असताना तुम्हाला एक खताचं व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून तुमच्या गव्हाला जास्तीत जास्त फुटवे निघेल किंवा कल्ले निघेल. जेवढे फुटवे जास्त तेवढ्या ओंब्या जास्त आणि तेवढं उत्पादन जास्त. मग आता तुम्हाला जे मी तुम्हाला खताचं व्यवस्थापन सांगणार आहे, हे खताचं व्यवस्थापन तुम्हाला आपला गहू 30 ते 40 दिवसाचा असताना करायचं आहे. यामध्ये तुम्हाला युरिया 40 ते 45 किलो सोबत 5 किलो झिंक सल्फेट तुम्हाला हे घ्यायचं आहे. युरिया जर नसेल वापरायचा तर तुम्ही याच्यामध्ये अमोनियम सल्फेट 30 किलो सोबत याच्या 5 किलो झिंक सल्फेट तुम्हाला वापरावं लागेल. यामुळे काय होईल की तुमच्या गहू पिकाला जास्तीत जास्त फुटवे निघेल, जास्तीत जास्त तुमच्या गहू पिकाचा हिरवेपणा वाढेल. परंतु हे तणनाशक किंवा हे तुम्हाला जे खताचं व्यवस्थापन आहे, हे तणनाशक मारल्यानंतर पहिलं पाणी जेव्हा तुम्ही देणार तेव्हा तुम्हाला याचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून तुमचं गहू पीक ट्रेसमध्ये जे तणनाशक मारल्यामुळे गेलेलं आहे ते बाहेर निघेल, हिरवेपणा वाढेल, फुटवे निघेल, वाढ चांगली होईल आणि एकंदरीत उत्पादनामध्ये तुम्हाला वाढ झालेली हे दिसून येईल. तर तुम्हाला हा प्रयोग तुम्ही तणनाशक वापरल्यानंतर 30 ते 40 दिवसाचा आपला गहू असताना हे करायचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा प्रयोग तुम्ही यावर्षी नक्की करा, जबरदस्त तुम्हाला फायदा मिळेल. परंतु हे जे तुम्हाला खताचं व्यवस्थापन सांगितलं तर हे समोर फेकून मागून पाणी ओला, म्हणजेच हे संपूर्ण मातीमध्ये मिश्रित होऊन आपल्या पिकांच्या मुळांना मिळेल आणि उत्पादनामध्ये तुम्हाला नक्कीच भरघोस हे वाढ होईल. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करून जा. धन्यवाद.